मोत्या पवळ्याचा पाऊस कुठे पडतो कुठं नाही, एवढ्या दुनियेमधी गणभाऊ बहिणीला पुरूप बाई, बहिणीला पुरूप बाई न बहिणीला मोठा पुरूप बाई. बहीण भावंडाची माया अंतर काळजाची, पिकल सीताफळ याला गोडी साखरची, गोडी साखरची न याला गोडी साखरची. बहिणीला भाऊ एक तरी गसावा, चोळी बांगडी ग बाईन एका रातीचा इसावा, एका रातीचा इसावा न एका रातीचा इसावा. बहिणीचा सासूरवास भाऊ ऐकतो दुरून, भाऊ ऐकतो दुरून न जाय बहीण मरून, बहीण मरून न जाय बहीण मरून. ल्योक हा पला लेक मैना काहून थोडी, अशी जन्मली ग बाईन एका कुशीतून जोडी, एका कुशीतून जोडीन जन्मली कुशीतून जोडी. नको घेऊ चोळी बांगडी नको येऊ रे न्यायाला, सुखी राहा दादा भले नादार मला रे द्यायाला, मला रे द्यायाला नादार मला रे द्यायाला. नको म्हणू र दादा सनासल कुसल, ज्याला नाही ग बहीण न त्याच किती कसा चल, त्याच किती कसा चल न त्याच किती कसा चल. ज्याला नाही भन त्याचा खर्च ग वाचला, चाट्याच्या पालातन बंधू दुचित बसला, दुचित बसला न बंधू दुचित बसला. चाड्यावर मुठ ठेतो बाबा बहिणीच्या नावान, बंधूच्या शेतामधीन पीक आलं र दुनीन, पीक आलं र दुपटीन न पीक आलं र दुपटीन. दिवाळी दसरा मला जीवाला सरा, माय गिरजान बाईन मोळ धाडल उशिरा. धाडल उशिरा न मोळ धाडल उशिरा. सीता भावजई भरली वटी पड पाया, वरसा काठी येर जारण सांभाळ माझे बाप बया. माझे बाप बयान सांभाळ माझे बाप बया. काय सांगू बाई माझ्या माहेराच्या रीती, तांब्याच्या परातीतन भावजा बाई पाय धुती. भावजया पाय धुतीन भावजया पाय धुती. भाऊ घेतो बाई चोळी भाऊजई कर राग राग, चोळीची काय गोडीन जोड्यान नांदा दोघ. जोड्यान नांदा दोघन जोड्यान नांदा दोघ. भावापेक्षा बाई भावजय गरतन, सोन्याच्या ग कारण चिंदी करावी जतन. करावी जतन न चिंदी करावी जतन. भावापेक्षा बाई भावजय ग सीता, शेल्याचा पदर बाईन येऊ देई नागरीता. देई नागरीता न येऊ देई नागरीता. दिवाळीची बोळवण काटा पदरा रेशीम, पाटच्या बंधून नाव ग धुंडल वाशीम. धुंडल वाशीम नाव ग धुंडल वाशीम. साडीची बोळवण लाडीच्या ग येईना मना, लाडक्या लेकी लागन देऊळ गावची मिरानी आणा. गावची मिरानी आणा न देऊळ गावची मिरानी आणा. आताच्या समयाने भाऊ नाही बहिणीचा, खिशात चोळी बाईन वाडा पूस मेवणीचा. पुसे मेवणीचा न वाडा पुसे मेवणीचा.
वळवाचा पाऊस पडून वसरला, भावाला झाल्या लेकीन भाऊ बहिणीला इसरला. बहिणीला इसरला न भाऊ बहिणीला इसरला. चांदणीनं चाँद बाई शिकवला परोपरी, नाही जाऊ बाई दिला न भाऊ बहिणीच्या ग घरी. बहिणीच्या ग घरी न भाऊ बहिणीच्या ग घरी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.